समाजवादी पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी, दोन वेळा नगरसेवक राहिलेले अफजल चौधरी यांनी तीस जून रोजी आपल्या समाजवादी पक्षाचा राजीनामा देत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्या काँग्रेस कार्यालयात त्यांच्या उपस्थितीत अफजल चौधरी यांच्या जंगी स्वागत करण्यात आले.
amravati शहरातील परिचित व्यक्तिमत्व असलेले माजी नगरसेवक तसेच समाजवादी पक्षातून दोन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले माजी नगरसेवक अफजल चौधरी यांनी आपल्या समाजवादी पक्षाचा राजीनामा देऊन काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तीस जून रोजी माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्या काँग्रेस कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अफजल चौधरी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. यावेळी कार्यालयात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. डॉक्टर सुनील देशमुख यांनी अफजल चौधरी यांचे अभिनंदन केलेत.
आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता अफजल चौधरी यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याची चर्चा दिसून आली.
आगामी विधानसभा निवडणुकीची जय्यत तयारी पाहून लोकांचा कल काँग्रेस पक्षाकडे दिसून येत असल्याने अफजल चौधरी यांनी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय अशी चर्चा दिसून आली आहे. यावेळी गुलिस्तान नगर इक्बाल कॉलनीसह नाझीर बी के नावेद पटेल, अणिक अहमद, अखिल बाबूसाहेब व इतर काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.